आयोगाच्या विरोधात Mumbai मध्ये विरोधकांची एकजूट होत असली तरी या मोर्चापासून Congress चे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal आणि माजी प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी मात्र अंतरच राखले. त्याशिवाय या मोर्चाला Mumbai अध्यक्ष Varsha Gaikwad येण्याची शक्यता धूसर असल्याची माहिती आहे. या तीन बड्या नेत्यांव्यतिरिक्त Congress चे विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, नसीम खान हे नेते उपस्थित राहतील. मनसेच्या मविआतील समावेशाबाबत Congress मध्ये आधीपासूनच विरोधी सूर उमटतायत. मनसेसोबत मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून चालल्यास बिहार निवडणुकीमध्ये Congress ला फटका बसू शकतो असे आडाखे बांधले जात आहेत. तर बिहार निवडणुकी
आमच्या वतीने मी सांगितलं ना तुम्हाला की Congress पक्षाच्या वतीने बाळासाहेब थोरात आणि त्या ठिकाणी जे आहे आमचे ज्येष्ठ नेते त्या ठिकाणचे बाबतीमध्ये निर्णय घेतील, कोण सामील होणार आणि कोण सामील नाही होणार. पण बिलकुल एक आहे की Congress पार्टीच्या वतीने काही नेते आमचे नक्कीच त्यामध्ये सामील होतील. आमचे पक्षाचे जे प्रभारी आहेत रमेश चेन्निथलाजी, त्यांच्या तुम्हाला माहिती आहे की दुर्दैवाने आईंचं निधन झाले, त्यांच्याशी आमची या विषयावर चर्चा झाली, पण ते गावी असल्यामुळे आज ते त्रिवेंद्रमला त्या ठिकाणी येणार, त्यांच्याशी चर्चा करून या संदर्भामधला आम्ही सांगू, पण नक्कीच Congress पक्षाचे नेते त्या ठिकाणी सामील होणार.
अत्यंत महत्त्वाच्या कौटुंबिक काही जबाबदाऱ्या आणि काही कामाकरता माझ्या बघत आता आपण घरी बुलढाणा मुक्कामी या ठिकाणी असल्यामुळे मी शरीराने त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. मात्र प्रदेशाध्यक्ष या नात्यानं या मोर्चाला पाठिंब्याची भूमिका मी फार पूर्वीची मी घेतलेली आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यामध्ये सुरू होणाऱ्या Namo Tourism Centre वरून Raj Thackeray आणि Eknath Shinde ंच्या शिवसेनेमध्ये वादाची ठिणगी पडली.